भाऊ, बाजार समितीनंतर आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुम्ही 18-0 विजय मिळवलेला आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
निश्चितपणानं या बार्शी तालुक्यातील तमाम जनतेचं, बंधू भगिनींचं मी हे ऋण आयुष्यभर विसरणार नाही, कारण एवढं मोठं यश माझ्या माहितीप्रमाणे मी परवा दिवशी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं होतं की काय ऐतिहासिक असा निकाल लागणार आहे. माझ्या आयुष्यात पण मी अशी निवडणूक पाहिलेली नव्हती की ही सगळी निवडणूक जनतेनं ताब्यात घेतली. आणि या सर्व गोष्टी पाहता आपल्या सर्वांनाच माहित आहे की गेल्या 15 महिन्यापूर्वी जी काही माझ्या किंवा माझ्या परिवाराबद्दल विनाकारण कुठलीही चूक नसताना निरेटिव्ह पसरून जे अत्यंत आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय माझे देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांनी माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला एवढी मोठी ताकद दिली. कोण अशी एवढी मोठी ताकद कोणाला देत नसते, परंतु एवढा माझ्यावरती प्रचंड विश्वास ठेवला त्या माणसाने आणि त्यांच्या सहकार्यातनं, त्यांच्या ताकदीनं या ठिकाणी एवढं छानपैकी काम आपण <clears throat> बार्शीमध्ये करू शकलो. बांधवांनो, माझी प्रामाणिक भावना होती की या तालुक्यातील माझ्या लेकराबाळाला सोन्याचा घास मिळावा आणि या दृष्टिकोनातून मी रात्रंदिवस काम करत होतो. परंतु काही मंडळीने विनाकारण त्या चुकीच्या कारण मला थोडा वेळ जनतेमध्ये मिसळण्याकरता थोडा कमी मिळाला त्या माझ्या अडीच वर्षाच्या शेवटच्या अडीच वर्षाच्या विधानसभेमध्ये, कारण मी इकडं थांबलो असतो तर बार्शीचं आर्थिक नुकसान झालं असतं, म्हणून मला काळजी, नुकसान होऊनही काळजी होती, म्हणून मी 5,000 कोटीचा निधी आणू शकलो. आणि हे सगळा पैसा हा लेकराबाळांच्या कल्याणाकरता आपण या ठिकाणी पाण्यावरती, MIDC, सगळ्या दळणवळणाची साधनं ह्याच्यावरती वापरला, अनुदान शेतकरी बांधवांकरता, माझ्या माता भगिनींकरता, सगळ्यांकरता हा वापरत होतो. आणि त्याच्यातनं काही तर नेरेटिव्ह पसरवलं. हे सगळी बाजू घेऊन मी शेवटी त्या दिवशी सांगितलं, मी जनतेच्या कोर्टामध्ये गेलो आणि जनतेलाच मी विचारलं की माझ्याकडनं नेमकं काय चुकलंय हे सांगा. तर त्यांनी सांगितलं की राजभाऊ, तुमच्याकडनं काय चुकलं नाही, हे तुम्हाला कायमचे भरभरून आशीर्वाद. आणि मी सगळ्या जनतेचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी तिन्ही सत्ता दिल्या, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय जयाभाऊ गोरे साहेब. जयाभाऊनी मला, आपल्या सगळ्यालाच माहिती आहे की मी थोडं शांत झालो होतो, परंतु त्यांनीही मला या ठिकाणी प्रोत्साहन दिलं. आणि आदरणीय साहेबांनी तर एवढी काळजी घेतली, जयाभाऊलाही माझ्याकडे पाठवलं की राजाभाऊला काय नेमकं बघा, राजाभाऊवरती लक्ष ठेवा, राजाभाऊला ताकद द्या. राणा दादांना सुद्धा माझ्याकडे पाठवलं एकदा. आणि एवढी काळजी घेणारा हा एक मोठा नेता, ज्यांच्या सहकार्यावरती, ज्यांच्या आशीर्वादानं आज या सगळा घटनाक्रम या ठिकाणी घडतोय. निश्चितपणानं भविष्य काळामध्ये सुद्धा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्याच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब आणि जिल्ह्यात आमचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांच्या सहकार्यानं, मदतीनं, माझ्या मित्राच्या, आम्ही अत्यंत जसा जनतेनं कौल दिलाय त्याच्या कित्येक पट अधिक, जसं मी बोललो त्या पद्धतीने रात्रंदिवस मी सांगितलं ना, मी त्या दिवशी भाषणामध्ये सांगितलं की माझी सगळी जी काय आहे ती माझी पार्टी करता सगळा विषय माझ्या जीवनातला. आणि इथून पुढे तर आता एवढी मोठी जबाबदारी माझ्या जनतेने माझ्यावरती टाकलेली आहे, माझं पूर्ण आयुष्य मी माझ्या जनतेला समर्पित करतो.
भाऊ.